महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, संविधान जिवंत ठेवलंय का नाही हा आता सर्वात मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. लोकशाहीची दिवसाढवळा हत्या करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या दलाल अशा विधानसभा अध्यक्षांनी काल केलेलं आहे. महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं एक कलंकित म्हणलं तर विधानसभा अध्यक्ष काल मिळाले असं म्हटलं तर यात वावगं ठरणार नाही. न्यायाची अपेक्षा ज्या माणसाकडून असते त्या माणसानंच अन्यायाची परिसीमा गाठली असं म्हणावं लागेल. खऱ्या अर्थानं आम्हाला अपेक्षाच नव्हती विधानसभा अध्यक्षांकडून. विधानसभा अध्यक्ष हे राज्याचे नसून एका पक्षाचे दलाल आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेले आहे. आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊन या लोकांना मातीमोल केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आता हा सर्व शिवसैनिकांचा इथं निर्धार आहे.
आवाज कुणाचा?